नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. Being American means protection by the law असं वर्णन करण्यात येणाऱ्या अमेरिकेत सध्या नव्या कृषी विधेयकावरून कॉँग्रेसमध्ये वातावरण गरम झालंय. अमेरिकेत नोव्हेंबर महिन्यात राष्ट्राध्यक्षपदाची निवडणूक येऊ घातली आहे. रिपब्लिकन आणि डेमोक्रेटिक म्हणजेच डोनाल्ड ट्रम्प विरुद्ध जो बायडन या दोघांचा प्रचारसुद्धा शिगेला पोहोचलाय. त्यात कॉँग्रेसमधील सध्याच्या कृषी कायद्यांची मुदत 30 सप्टेंबर रोजी संपणार आहे. त्यामुळे कॉँग्रेसमध्ये कृषी क्षेत्राशी संबंधित नवीन विधेयक मांडलं जाणार आहे. अर्थात या विधेयकात शेतकऱ्यांसाठी हमीभावाचा कायदा संमत केला जाईल असं वृत्त वॉशिंग्टन पोस्टनं दिलंय. त्यामुळे अमेरिकेतील शेतकऱ्यांचा उत्पन्नाचा मुद्दा चर्चेचा विषय झाला आहे. तुम्हाला माहिती आहे की मागच्या 6 महिन्यापूर्वी शेतकरी आंदोलनानं युरोपियन महासंघ अक्षरशः ढवळून निघाला होता. तिथल्या शेतकऱ्यांनी सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाविरुद्ध ट्रॅक्टर मोर्चे काढले, निदर्शनं आणि आंदोलन करत आक्रमक भूमिका सुद्धा घेतली. दुसरीकडे भारतात सुद्धा 2020 नंतर पुन्हा एकदा 2024च्या फेब्रुवारीपासून संयुक्त किसान मोर्चा अराजकीयनं हमीभाव कायद्यासोबतच विविध मागण्यांसाठी दिल्ली चलो आंदोलन पुकारलेलं आहे. त्यातून शेतकरी आणि सरकारी यंत्रणा यांच्यात वाद सुद्धा झडले. अजूनही दिल्लीकडे जाणाऱ्या शेतकऱ्यांना हरियाणा सरकारनं हरियाणा पंजाबच्या सीमेवर रोखलेलं आहे. मागणी काय तर हमीभावाच्या कायद्याची. त्यात आता संयुक्त किसान मोर्चानं सुद्धा हमीभाव कायद्यासाठी दिल्लीत आंदोलन करण्याची भूमिका जाहीर केली आहे. अर्थात अमेरिकेत सध्या शेतकऱ्यांचं कुठलंही आंदोलन झालेलं नाहीये, पण या कृषी विधेयकाच्या निमित्तानं अमेरिकेतील शेतकरी हमीभाव कायद्याची मागणी करू लागली आहेत. वॉशिंग्टन पोस्टच्या वृत्तानुसार कृषी कायद्यामध्ये रिपब्लिकनं सोयाबीन, कापूस, मका, भुईमूग आणि गहू या प्रमुख पिकांची किंमत मर्यादा वाढवण्यासाठी 50 अब्ज डॉलर खर्च करण्याची योजना आखली आहे. त्यातून शेतकऱ्यांना हमीभावाची हमी दिली जाणार आहे. कारण काय तर अमेरिकेतील शेतकऱ्यांचं घटलेलं उत्पादन. गेल्या 6 वर्षात अमेरिकेतील सोयाबीन, कापूस, मका आणि गहू पिकांच्या दरात घसरण झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांकडून हमीभावाची मागणी सुद्धा केली जाते आहे. भारतातही मागच्या 10 वर्षातील सोयाबीन, कापूस आणि गहू पिकाची अवस्था वेगळी नाही आहे. शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही वसूल होत नाही, त्यामुळे भारतातील शेतकरी सुद्धा हमीभाव कायद्याची मागणी करतायत. अमेरिकेत या नवीन विधेयकामुळे शेतकऱ्यांना 14 शेतमालाच्या हमीभावात वाढ मिळणार आहे असं या विधेयकाचं समर्थन करणाऱ्यांचा दावा आहे. तर दुसरीकडे जो बायडन यांनी मात्र या विधेयकातील त्रुटीकडे लक्ष वेधलेलं आहे. बायडन यांनी मार्च महिन्यात एका भाषणामध्ये या विधेयकातील त्रुटी शेतकऱ्यांसमोर मांडल्या होत्या. तसंच शेतमालाला हमी देणारं नवं विधेयक 30 सप्टेंबर पूर्वी संमत व्हायलाच हवं, पण विरोधकांकडून निवडणूक डोळ्यासमोर ठेवून रणनीती आखली जात असल्यानं बायडन यांनी यावर्षी विधेयक मंजूर करू नये असं आवाहन काँग्रेसला केलं होतं. आता काँग्रेस म्हणजे नेमकं काय असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर अमेरिकेतील कायद्यांवर नियंत्रण ठेवलं जातं ते काँग्रेसकडून. जसं की आपल्याकडे संसदेत कायदे पारित केले जातात तसं अमेरिकेत कायदे पारित करतं काँग्रेस. या काँग्रेसचे 2 सभागृह आहेत, त्यामध्ये एक आहे सिनेट तर दुसरं आहे हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह. या दोन्हींवर नियंत्रण असतं काँग्रेसचं. तर आता तुम्हाला विषय क्लिअर झाला असेल तर आता पुढे जाऊया. बायडन यांच्या आक्षेपाला ट्रम्प यांनी अप्रत्यक्षपणे नाकारलेलं आहे. ट्रम्प यांनी एका सभेत त्यांच्या कार्यकाळात अमेरिकेतील शेतकरी सुखी असल्याचा दावा केला आहे. एवढंच नाही तर अमेरिका आणि चीन यांच्यातील वादाच्या दरम्यान ट्रम्प यांच्या सरकारनं दिलेल्या नुकसान अनुदानाचे दाखले सुद्धा ट्रम्प यांनी स्वतः दिले आहेत. वास्तवात मात्र अमेरिकेतील शेतकऱ्यांना नुकसान अनुदान मिळालेलंच नाहीये. त्यामुळं अमेरिकेच्या शेतकऱ्यांचं चीनला केलं जाणारं सोयाबीन निर्यात रखडून पडलेलं होतं. पुन्हा एकदा अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष म्हणून निवड झाली तर शेतकऱ्यांना प्राधान्य देऊ असं आश्वासन ट्रम्प यांनी दिलंय. अर्थात विधेयक संमत होईल की नाही हा वेगळा मुद्दा आहे, पण अमेरिकेतही शेतकऱ्यांच्या घटलेल्या उत्पन्नावरून आणि उत्पादनावरून शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. तुम्हाला माहिती आहे की अमेरिका जगातील सर्वात मोठा सोयाबीन उत्पादक तर दुसऱ्या क्रमांकाचा सोयाबीन निर्यातदार देश आहे. अमेरिकेचा सोयाबीन तेल निर्मितीत 90% वाटा आहे. अमेरिकेतील सोयाबीन बाजाराचा भारतातील सोयाबीन बाजारावर परिणाम होतो. दुसरं म्हणजे जगभरात शेतकऱ्यांना उत्पन्नाची हमी राहिलेली नाहीये. त्यामुळं हमीभाव कायद्याची मागणी आता जगभर जोर धरू लागली आहे. अमेरिका असो वा युरोप वा भारत, शेतकऱ्यांच्या घटलेल्या उत्पन्नाची खदखद शेतकऱ्यांमध्ये दिसू लागली आहे. त्यामुळं अमेरिकेतील नवीन विधेयकाचं काय होतं याकडे आपलं लक्ष असणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? हमीभाव कायदा व्हावा की नाही व्हावा याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.